नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
वसमत तालुक्यातील ग्रामीण भागातील दाभडी येथील आपल्या कर्तव्य परिश्रमातून वसमत येथे वास्तव्य करून मनामध्ये एक जिद्द, चिकाटी, धैर्य बाळगून हिंगोली जिल्ह्यात प्रथमच वसमत परिवहन महामंडळ आगारात बस चालक या महिला प्रियंका उत्तम कुंटे यांच्या प्रयत्नाला यश प्राप्त झालं. अत्यंत अतिशय अतोनात प्रयत्नाला या बस चालक महिला प्रियंका कुंटेनं प्रशिक्षण पूर्ण करून यशाचं शिखर गाठण्याचं ध्येय प्राप्त करून आपल्या सासरी व माहेरच्या माणसांची आणि सहपरिवाराची मान उंचवत तरुण तरुणींच्या व महिला वर्गाला एक मनोधैर्य वाढवण्यासाठी हे नक्कीच चालना देण्याचं व प्रेरणात्मक उत्कृष्ट कार्य साकारण्याचं असा योग्य निर्णय घेत मान उंचावली आहे. प्रियंका कुंटे यांनी वसमत बसस्थानक आगारामध्ये प्रथमच महिला बसचालक या पदावर त्या रुजू झाल्यात. वसमत बसस्थानकातून पहिली बस फेरी वसमत ते परभणी यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. बसचालक या पदी नेमणूक झाल्याबद्दल महिला बस चालक प्रियंका कुंटे आगाराच्या वतीनं आणि वाहन यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करून सांगितलं की महिलांनी कोणत्याही कार्यक्षेत्रामध्ये सक्षम राहिलं पाहिजे आणि निर्भीडपणे आपलं कार्य बजावलं पाहिजे. तर पाहूयात काय म्हणालेत बस वाहक. पाहूयात आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर आमचे प्रतिनिधी रवी कुंटे जोडले गेले. जाणून घेऊयात त्यांच्या प्रतिक्रिया.
खरं तर एसटीचं क्षेत्र हे फार अवघड आणि आव्हानात्मक असं क्षेत्र आहे. नोकरी करण्यामध्ये इथे पुरुषांना सुद्धा खूप त्रास सहन करावा लागतो. अशा परिस्थितीमध्ये एसटी महामंडळाने चालक कम वाहक महिला अशा पदाची भरती केलेली आहे आणि त्यामध्ये आज आमच्या वसमत आगारामध्ये प्रथमच एक महिला चालक म्हणून आज कामगिरीवर रुजू झाली आहे आणि त्या महिलेसोबत मला वाहक म्हणून काम करण्याचा योग मिळाला किंवा पहिला मान मिळाला. त्यामुळे मी माझं भाग्य समजतो आणि कुठल्याही महिला कोणत्याही क्षेत्रामध्ये कमी नाहीत हे या आमच्या चालक मॅडमनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं सर्व महिलांना माझा असा संदेश असेल की तुम्ही कुठेही मागे नाहीत, तुम्ही कोणतंही काम करू शकता. आणि कसबे मॅडमला पहिल्या ड्युटीसाठी माझ्याकडून आणि आमच्या आगार प्रशासनाकडून खूप खूप शुभेच्छा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.